Yes. Ketan राहू द्या. अय केतन, कुठं बसलेला खरं? घरीच का दुकानापाशीच बाबा? 510. काय नाही बरे भाई. जेवण झालं का? नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे भावांनो. भावांनो, आपले बैल इकडे दादाच्या घरी आलं. बर भावा.
आपले बैल भावांनो, असेच रोज बैलाचे व्हिडिओ नवीन रोज चॅनलवर घेऊन येत असतो भावांनो. जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट करा. अरे काय बोलावं भावांनो, जीवनामध्ये जर अपयश जर नसेल तर यशाला सुद्धा महत्त्व नाही, म्हणून संघर्ष करा भावांनो. स्वतः वैयक्तिक स्वतः संघर्ष करा भावांनो, दुसऱ्याची जॉब काय हे करू नका भावांनो. तुमच्या सपोर्टमुळं आज जे काय आहे ते मी आहे भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. कुठून कुठून बोलता कमेंट करा भावांनो. हे आपला आखाडा इथं गावाशेजारीचा आखाडा आहे आपला. भावांनो, जीवनात रिक्स रिक्स घ्यायला कधी भिवू नका भावांनो, कारण की कसं आहे, शर्यतीला घेतले भावांनो, शर्यतीला. शर्यतीसाठी आजच गोरा भावांनो, शर्यतीचा. कसं आहे आपले बैल, यांचेच रोज व्हिडिओ मी काढून टाकत असतो भावांनो. जर मस्त वाटत असेल तर कमेंट करीत जा, लाईक करीत जा भावांनो. आणि भावांनो, जीवनात जर संघर्ष जर नसेल तर त्या यशाला सुद्धा बी काही महत्त्व नाही भावांनो, म्हणून संघर्ष करा, वैयक्तिक स्वतः संघर्ष करा भावांनो.
अपयश ही यशाची पहिली पायरी भावांनो, म्हणून अपयशाला घाबरू नका, स्वतःच्या व्यवसायात मोठे व्हा. कारण की दुसऱ्यासाठी किती केलं तरी त्यांच्या दरबारात आपण नोकरच म्हणून राहू शकतात, मालक नाही. म्हणून व्यवसाय करा. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो भावांनो. जर तुम्हाला जर आवडत असतील तर शेअर करीत जा, काही का असं नका, शेअर करा, लाईक करा. ए असे दुसरी जोड दाखवते, एक मिनिट. ठीक आहे. आणि भावांनो, जीवनामध्ये पास नापास हा शब्द आहे, म्हणून पास हा शब्दाला महत्त्व आहे भावांनो. म्हणून तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असू द्या भावांनो, पण वैयक्तिक स्वतः विश्वास ठेवा आणि आपलं काम करीत राहा भावांनो. कमेंट करा भावांनो, कुठून कुठून बोलतात भावांनो. लाईट गेली आमच्या गावाची. तुमच्या इकडे पाऊस आहे का भावांनो? कमेंट करा. दुसरीकडून जर असाल तर. मी माजलगाव तालुक्यातून आहे भावांनो. तुम्ही कोणत्या तालुक्यातून कमेंट करा. कशी जोड, कसं आहे पाखरू.
भावांनो, यांच्याच व्हिडिओ मी रोज टाकीत असतो भावांनो. कशी जोड कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ नसते, इकडचे तिकडचे उठले वैयक्तिक स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये मी व्हिडिओ काढतो भावांनो. वैयक्तिक कुणाचा सपोर्ट नाही भावांनो, मी एकटाच व्हिडिओ काढतो. खूप मेहनत कष्ट व चिकाटीनं व्हिडिओ काढत असतो भावांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करीत जा भावांनो, जेणेकरून की माझे मोटिवेशन वाढेल, अजून चांगले व्हिडिओ कंटेंट. आणि तुमच्या जर एखादं लक्षात कंटेंट असेल तर मला सांगा, जेणेकरून की मी तिच्यावर व्हिडिओ बनवीन. गावची लाईट गेली आमच्या. भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये जर गेलात तर तिथं जाऊन बघा भावांनो, मी किती शून्यातून विश्व निर्माण केलं भावांनो. सगळ्यात पहिलं मी गेमिंगचे व्हिडिओ टाकत होतो. भावांनो, मी स्वतः शून्यातून विश्व निर्माण केलं भावांनो. तसं तुम्हाला सांगतो की भावांनो, हार मानायची नाही. कोणी जर म्हणलं असं नाही, करूनच दाखवायचं भावांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर गेलात तर भावांनो, चॅनलमधले माझे व्हिडिओ जर बघितले तर मी वैयक्तिक सर्व स्टार्टिंगला गेमिंगचे व्हिडिओ टाकत होतो. तिथून नाही झालं तर मी कॉमेडीच्या क्षेत्राकडे वळालो. पण तिथून नाही झालं तर मी डायरेक्ट वैयक्तिक शेतातले व्हिडिओ टाकले. म्हणजे खूप क्षेत्र मी निवडले, पण योग्य त्या जागेवर आलो म्हणून भावांनो.
हार मानायची नाही. कुणी जर म्हणलं हे असं तसं नाही, हार मानायची नाही शेवटपर्यंत, जवळ जिंकत नाही तर. आलं लाईट सत्य बोललो बघा. तर भावांनो, हार मानायची नाही, आपले क्षेत्रात मोठं व्हा भावांनो. आणि जर तुम्हाला बी सपोर्ट जर पाहिजे असेल ना आपला, तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून की माझ्याकडून जेवढा सपोर्ट करणं होईल तेवढा मी करीन. आणि भावांनो, स्वतःच्या वैयक्तिक चॅनलवर इंस्टाग्रामवरचे ह्याच्यावरचे व्हिडिओ टाकत जाऊ नका, जेणेकरून की तुमचे बी चॅनल डिमोनिटाईज होईल या कंबारीस. त्याच्यामुळं इंस्टाग्राम, फेसबुक ह्याच्यावरचे व्हिडिओ टाकत जाऊ नका, जेणेकरून की तुमचं चॅनल डिमोनिटाईज होईल. वैयक्तिक स्वतःच्या कॅमेरामध्ये स्वतःचे व्हिडिओ टाकत जा भावांनो, कारण की खूप मेहनत करून चॅनल आपण ग्रो करतात. वैयक्तिक एखादा जर व्हिडिओ जर टाकला ना, आपलं चॅनल जर गेला, त्यात आपला खूप लॉस आहे. म्हणून भावांनो, स्वतःचे व्हिडिओ टाकी जा. म्हणून स्वतःचे व्हिडिओ टाकी जा. हे आपले बैल.
हॅलो.
बर, दिसायलो का मी?
इकडून चढायला तू.
कुठे गेलं रे?
मोहित.
मग ही जोडी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. ही जोडी कशी वाटायली? विक्री आहे ती, विक्री आहे ही जोडी. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा भावांनो.
तर भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा भावांनो.
कशाला पाहिलं मागं? भैया, इकडे ये ना. इकडे ये ना पागला.
चालतंय, असा सपोर्ट राहू द्या भावांनो. आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चल ना, इकडे ये.
आपलं गाव आहे पिंपळगाव. माजलगाव तालुक्यात आल्यावर कधी, माजलगाव तालुक्यात आल्यावर इथं कधी भेट द्या. पिंपळगाव या गावामध्ये राहतो मी. जीवनात हार मानायची नाही भावांनो, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत.
लावती ये ना.
जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत भावांनो हार मानायची नाही. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत हार मानायची नाही भावांनो. भावांनो, माझ्याकडून काय चुकलं असं तर मला माफ करा भावांनो. जर बोलण्यामध्ये काही जर मिस्टेक झाली असली तर मला माफ करा. शुभ सर्वांनी.
लावतो.
चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो, जेणेकरून की माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल.
बैलांचं लाव.
खूप मेहनत चिकाटी करून भावांनो व्हिडिओ बनवतो मी.
मला घरी लावते माझ्या पप्पा घरी ना व्हिडिओ करून येऊ.
कुठलं? जवळ जीवनामध्ये संघर्ष येत नाही भावांनो, त्या जीवनाला बी काय अर्थ नाही. म्हणून संघर्षाला कधी भिवू नका भावांनो. जीवनात संघर्ष आहे तर सगळे भावांनो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा भावांनो. जर आपल्याकडून काय चुकी होत असेल तर आपल्याला कमेंट करून सांगायचा भावांनो. काही भावांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी भावांनो, म्हणून अपयशाला घाबरायचे नाही, अपयशाला घाबरायचे नाही भावांनो. जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही. भावांनो, मी बी एक नवीन सुरुवात केली भावांनो. तुमच्या सपोर्ट आतापर्यंत जसा होता तसाच आपल्यावर राहू द्या, जेणेकरून की अजून बी माझे मोटिवेशन वाढून मी तुमच्यासाठी नवीन चांगले चांगले कंटेंट आणण्याचा जितका होईल तितका प्रयत्न करेन भावांनो. वैयक्तिक स्वतःच्या कामामधून मी वेळ देऊन तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीत असतो भावांनो. तरी बी जर आपले जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करीत जा, शेअर करीत जा, सबस्क्राईब करत जा. आणि जर कधी जर माजलगाव तालुक्यात आला तर चॅनलवर कोणी जर नवीन जर असेल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. तुम्ही कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा मला. कमेंट केल्याने माझे मोटिवेशन वाढते भावांनो, की आपल्याला बी हे करणारे माणसं आहेत म्हणून. कसं हे हत्यार 20,000ला घेतले, 20,000ला फक्त शर्यतीसाठी. किती गरम आहे बघायचं तुम्हाला. ऐ कसं आहे?
हे शर्यतीसाठी खोंड घेतला आहे. कसं आहे, कसा आहे खोंड कमेंटमध्ये सांगा भावांनो. चालतंय भावांनो.
इथं रोज नाही कराय. टाकला इथं. तर आता टाकला. ब्रेक टाकला.
बर.
बरोबर ना. उद्या येतो.